मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या म्युच्युअल फंडच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना बऱ्याच लोकांकडनं विचारला जाणारा प्रश्न म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये आम्ही SIPपासून सुरुवात करू की आम्ही डायरेक्ट लमसम इन्व्हेस्टमेंट करू किंवा आमच्याकडे पैसे आहेत तर आम्ही SWPपासूनच सुरुवात करू. हा मोस्ट कॉमन विचारला जाणारा प्रश्न आहे म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये. सो आपण आज यावरतीच बोलणार आहे या संपूर्ण व्हिडिओमध्ये. आता हे तीन टर्म ऐकल्यानंतर किंवा हे कन्फ्युजन झाल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की इन्व्हेस्टिंग करणं किती हार्ड आहे, किती ऑप्शन्स आहेत इन्व्हेस्टमेंटमध्ये आणि जेवढे जास्त ऑप्शन्स आहेत तेवढं जास्त कठीण आपल्याला एखादी गोष्ट वाटत राहते. बट या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व गोष्टी अगदी सोप्या करून सांगणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे आपण सुरुवात करणार आहोत पहिल्या टर्मपासून, जी आहे SIP. SIP कधी करायची प्रत्येक माणसाने? ओके, सो SIPचा फुल फॉर्म आहे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. सो मी तुम्हाला इथे या ठिकाणी तो लिहून सुद्धा दाखवतो, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. याच्या नावामध्येच तुम्हाला समजतं SIP कधी करायची. तर SIP ही अशी गोष्ट आहे जी तुम्ही नॉर्मली मार्केट जेव्हा नॉर्मल असेल किंवा मार्केट जेव्हा बुल रनमध्ये असेल, मार्केट जेव्हा बेरिश असेल, नॉर्मली कोणत्याही सिच्युएशनमध्ये तुम्ही SIP करू शकता. SIP ही अशी गोष्ट आहे जी तुमच्याकडून ऑटोमॅटिक झाली पाहिजे. तुमच्या अकाउंटमध्ये तुम्ही एकदा SIP set केली की जी तुम्ही तारीख सेट करता त्या तारखेला तुमच्या बँक अकाउंटमधनं पैसे कट होतात आणि ते तुमच्या म्युच्युअल फंडच्या अकाउंटमध्ये त्याची SIP होते. ओके, सो हे तुम्ही मार्केटमध्ये प्रत्येकाने केलीच पाहिजे. मार्केट कुठेही असू दे, ही तुमची वेळोवेळी झाली पाहिजे. सो SIPचे बेनिफिट म्हणजे काय? पहिला बेनिफिट आहे rupee cost averaging. Rupee cost averaging म्हणजे काय? आता फॉर एक्झाम्पल निफ्टी जी आहे 20,000ला आहे. फॉर एक्झाम्पल निफ्टी 20,000ला असताना तुमची ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट झाली. नेक्स्ट मंथमध्ये निफ्टी 90,000 गेली. SIPच्या रूलप्रमाणे तुमची परत एकदा इन्व्हेस्टमेंट झाली. नेक्स्ट मंथ निफ्टी 18,000 गेली, तुमची SIPच्या रूलप्रमाणे परत एकदा त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट झाली. त्यानंतर 2-3 महिने SIP तुमची चालू राहिली, निफ्टी 21,000ला आली, परत तुमची इन्व्हेस्टमेंट झाली. सो ह्यामुळे काय होतं, ओव्हरऑल तुमची रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग बेटर होते. मार्केट खाली असताना पण तुम्ही इन्व्हेस्ट करताय, वरती जाताना पण इन्व्हेस्ट करताय, साईडवेज असताना पण इन्व्हेस्ट करताय. आणि आपल्याला माहिती आहे की आपण ही SIP करतोय कारण की आपला व्ह्यू लाँग टर्मचा आहे. सो लाँग टर्ममध्ये मार्केटला वरतीच जायचं आहे. सो त्यामुळे आपण ही SIP continue ठेवली पाहिजे. ह्यामध्ये तुमची रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग होते, ॲव्हरेज तुम्हाला बेटर भेटतो. म्हणजे तुम्ही वरती वरती बाय करता, खाली खाली बाय करता, सो तुमचा ॲव्हरेजिंग बेटर होते आणि लाँग टर्ममध्ये ह्याचा इफेक्ट तुम्हाला पाहायला भेटतो, शॉर्ट टर्ममध्ये भेटत नाही. सो रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग SIPमध्ये फार चांगल्या पद्धतीने होते. त्यानंतर SIPमध्ये एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुमचे इमोशन्स या ठिकाणी प्ले करत नाहीत.
इमोशन्स म्हणजे काय, मार्केट पडतंय तर बऱ्याच जणांना असं वाटतं की आता इन्व्हेस्टमेंट नाही केली पाहिजे, पैसे काढून घेतले पाहिजेत. किंवा काही लोकं असे असतात की मार्केट वाढतंय, मग आता इन्व्हेस्टमेंट काढून घेतली पाहिजे, चांगला हे आहे, चांगला आपला चान्स आला आहे. बट हे तुमचे इमोशन्स जे आहेत ते SIPमध्ये प्ले नाही करत, कारण की तुम्ही ती अमाऊंट पर्टिक्युलर डेटला फिक्स केलेली असते जी तुमच्या अकाउंटमधनं जाणार आहे. आता ऑब्वियसली तुम्ही कधीही स्टॉप करू शकता, बट तुम्ही जर SIP केले तर त्या ठिकाणी तुमचे इमोशन्स येत नाहीत की मी माझी अमाऊंट जाऊ देऊ की नको. आपण जर इन्व्हेस्टमेंट सेट केली आहे तर ती आपली इन्व्हेस्टमेंट त्या त्या पर्टिक्युलर तारखेला मार्केट कुठेही असू दे रेग्युलरली होतच जाते. सो त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने SIP जी आहे ही केलीच पाहिजे. आणि SIP best असते ज्यांना रेग्युलर इन्कम येते सॅलरीमधनं किंवा बिझनेसमधनं, एक पर्टिक्युलर महिन्याला रेग्युलर ज्यांना इन्कम येत आहे अशा लोकांसाठी SIP हा बेस्ट ऑप्शन आहे. त्यानंतर सेकंड पॉईंट म्हणजे लमसम इन्व्हेस्टमेंट कधी करायची. लमसम म्हणजे काय, एक साथ मार्केटमध्ये पैसे टाकणे. लमसम इन्व्हेस्टमेंटचा बेस्ट टाईम असतो बिअर मार्केट. बिअर मार्केट म्हणजे काय की मार्केट जेव्हा पडतं, मार्केट जेव्हा फॉल होतं तेव्हा तुम्ही तुमची लमसम इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. ओके, समजा तुमच्याकडे 50,000 रुपये आहेत, तुम्ही ते सध्या बँकमध्ये ठेवले आहेत. जेव्हा मार्केट पडेल, तुम्हाला चान्स असेल तेव्हा तुम्ही ते पैसे म्युच्युअल फंडमध्ये लमसममध्ये इन्व्हेस्ट करू शकता, जेणेकरून तुम्हाला बेटर प्राईज भेटेल आणि तुम्ही मॅक्सिमम अल्फा त्यामधनं जनरेट करू शकाल. अल्फा म्हणजे काय, परत एकदा सांगतो. तर फॉर एक्झाम्पल सध्या जे आहे ते मार्केट खाली आहे, निफ्टी जवळपास 12.5% डाऊन आहे. सो मी जरी तुम्हाला कॅल्क्युलेशन दाखवलं तर निफ्टी ह्या लेवलपासून एक 12.5 ते 13% डाऊन आहे. ठीक आहे, आपण जर प्रॉपरली कॅल्क्युलेट करायला गेलो आजच्या क्लोजिंगनुसार जवळपास 12.5% डाऊन आहे. बट हेच जर तुम्ही ह्या लेवलला लमसम इन्व्हेस्टमेंट केली तर या लेवलपासून लाईफ टाईम हाय जाईपर्यंत तुम्हाला निफ्टी 14% रिटर्न देणार. लक्षात घ्या, पडताना निफ्टी 12.5% पडली आहे, बट ती सेम लेवलपासून सेम लेवलपर्यंत जाईपर्यंत 14% रिटर्न देणार, म्हणजे 1.5% जास्त. हा 1.5% जास्त काय आहे, हा आहे अल्फा. हा अल्फा कधी जनरेट होतो, जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये बॉटम लेवलवरती इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा तुम्ही हायर अल्फा जनरेट करू शकता. म्हणून असं म्हणतात की जेव्हा मार्केट पडतं खालच्या लेवलला असतं तेव्हा तुम्ही लमसममध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, म्हणजे त्या टाकलेल्या पैशावरती तुम्ही हायर अल्फा जनरेट करू शकाल. बाकी तुमची ओव्हरऑल SIP तर जातेच आहे, बट लमसममध्ये तुम्हाला हायर अल्फा जनरेट करण्यासाठी ह्याचा उपयोग होतो, जी की मार्केट खाली असताना तुम्ही बिंदास करू शकता. आणि तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो की सध्या फार अट्रॅक्टिव्ह आहे जो प्लॅन, तो म्हणजे SWP. SWP म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉवल प्लॅन. जसं आपण SIPमध्ये सिस्टमॅटिक इन्व्हेस्ट करतो त्याप्रमाणे आपण SWPमध्ये सिस्टमॅटिक विड्रॉवल करायचं. सिस्टमॅटिक विड्रॉवल प्लॅन कधी वापरायचा, जेव्हा तुमचा रिटायरमेंटचा प्लॅन आहे किंवा जेव्हा तुम्ही रिटायर झालेले आहात, तेव्हा तुम्ही SWP सुरू करू शकता. किंवा जेव्हा तुम्हाला अर्ली रिटायरमेंट पाहिजे, समजा at the age of 45 तुम्ही आहात आणि तुम्हाला असं वाटतं की माझ्याकडे इनफ पोर्टफोलिओ साईज आहे ज्याने मी आयुष्यभर आता आरामात राहू शकतो, तुम्ही अर्ली रिटायरमेंट घेतलात. किंवा तुम्हाला पॅसिव्ह इन्कमची गरज आहे, सो अशा वेळेला तुम्ही SWPचा वापर करू शकता. SWP म्हणजे तुमच्याकडे एक अमाऊंट, मोठा कॉर्पस जमा झालेला आहे, 50 लाख, 20 लाख, 30 लाख, जो काही असेल तो, आणि त्यातनं तुम्ही दर महिन्याला एक सिस्टमॅटिक अमाऊंट तुमच्या सॅलरीसारखी त्यातनं विड्रॉ करताय. हे तुम्हाला मॅन्युअली करायची गरज नसते. एकदा की तुम्ही SWP set केली एखाद्या फंडमध्ये की तो फंड तुमच्या अकाउंटमध्ये त्या फंडचे युनिट दर महिन्याला विकून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट करतो. ओके, सो SWP SIP सारखेच आहे, फक्त SIPमध्ये आपल्या अकाउंटमध्ये दर महिन्याला पैसे जातात, SWPमध्ये आपल्या अकाउंटमध्ये दर महिन्याला पैसे येतात बँक अकाउंटमध्ये, जे की आपण यूज करू शकतो, त्याचा की आपण वापर करू शकतो. सो SWP ही नेहमी लास्ट स्टेप आहे, जेव्हा तुमची पूर्ण इन्व्हेस्टमेंट बनलेली आहे, आता तुम्हाला तुमचे पैसे एन्जॉय करायचे आहेत. आपण हे जे पैसे इन्व्हेस्ट करतो हे कधीतरी आपण काढणारच आहोत लाईफमध्ये एन्जॉय करण्यासाठी. सो जेव्हा तुम्हाला आता पैशाची गरज आहे की तुम्ही रिटायर झालेले आहात, तेव्हा तुम्ही SWP सुरू करू शकता आणि तुमचं जे काही ड्रीम्स असतील, जे काही तुम्हाला पैसा यूज करायचा आहे ते तुम्ही कंप्लीट करू शकता. ओके, SWPबद्दल बरेच सारे व्हिडिओ मी आणणार आहे आपल्या चॅनलवरती. पुढच्या 1-2 दिवसामध्ये तुम्हाला पुढचा व्हिडिओसुद्धा ह्या चॅनलवरती येऊन जाईल, स्पेशली SWPबद्दल. ओके, सो अशा प्रकारे SIP, lumpsum आणि SWP हे म्युच्युअल फंडचे जे 3 ऑप्शन्स आहेत, 3 पर्याय आहेत इन्व्हेस्टमेंटचे, त्याचा तुम्ही वापर केला पाहिजे अधिक इफेक्टिव्हली. कोणत्या वेळी करायचं हे मी तुम्हाला सांगितलं, सध्याच्या वेळेला तुम्ही काय करू शकता हेही मी तुम्हाला सांगितलं. सो नक्की ह्याचा वापर करा. मार्केटमधले अपॉर्च्युनिटी, मार्केटमधले डिप्स जे आहेत ते तुमच्याकडून मिस होऊ देऊ नका. लाँग टर्ममध्ये हेच डिप्स तुम्हाला मोठे पैसे, इतरांपेक्षा जास्त अल्फा, इतरांपेक्षा जास्त रिटर्न जनरेट करून देण्यासाठी मदत करणार आहेत. ओके, तुम्हाला जर व्हिडिओ आवडलेला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा. सोबतच जर तुमच्यापैकी कोणाला आपल्या अंडर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट सुरू करायची असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या एका व्हॉट्सअप IDची लिंक आहे, तिकडून आम्हाला मेसेज करा. तिकडे तुम्हाला आमच्या ॲप्लिकेशनची लिंक भेटेल. आपल्या म्युच्युअल फंडच्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही फ्री अकाउंट ओपन करू शकता आणि तुमची म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटची जर्नी तिथे सुरू करू शकता. जर कोणाला आपल्या अंडर अकाउंट ओपन करून म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटची जर्नी सुरुवात करायची असेल, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधली लिंक नक्की चेक करा, क्लिक करा. अकाउंट ओपन झालं की आमच्याकडून तुम्हाला कॉल वगैरे येऊन जाईल, सर्व लिंक्स तुम्हाला येतीलच. व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल नक्की लाईक कराच, आम्हाला तुमचे फीडबॅक तर द्याच कमेंटमध्ये. सोबतच आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन आलं असेल तर 100पेक्षाही अधिक म्युच्युअल फंडचे व्हिडिओ अवेलेबल आहेत, नक्की पहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.